Guillain-Barre Syndrome म्हणजेच GBS या दुर्मिळ आजाराचे रुग्ण जे आहेत त्याची संख्या दिवसेंदिवस Pune शहरात वाढते. 2 ते 3 रुग्ण असणाऱ्या रुग्णांची संख्या आता 111 वर येऊन पोहोचली आहे. यापैकी 80% रुग्ण हे नांदेड सिटी, नांदेडगाव, किरकटवाडी आणि सिंहगड रोड या परिसरातले आहेत. आणि याच परिसरातील आपण आत्ता नांदेड सिटी गावात आहोत आणि याच परिसरातले सरपंच आपल्यासोबत आहेत. ही विहीर जी आहे या विहिरीचं पाणी पिल्यामुळे हा आजाराचा प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणात झाला असं सांगितलं जात आहे. एकूणच इथलं आपण सरपंचांकडून जाणून घेणार आहोत, खरंच असं काही आहे का? खरंच या विहिरीच्या पाण्यामुळेच ही संपूर्ण प्रादुर्भाव जो आहे तो वाढला आहे, खरं आहे का?
ह्या विहिरीचाच एक विषय हा तर आहेच, पण पाणी टोटली अशुद्ध येतंय. कारण धरणा खडकवासल्याच्या वरचा जी गावं असेल की हॉटेल असेल, सर्वांचं जे पाणी आहे, सांडपाणी असेल किंवा काय, सर्व ते धरणातच सोडलं जातं आणि बंद नलिकेतून इथं पाणी हे विहिरीत घेतलं जातं. आम्ही बरेच वर्ष झाले पाठपुरावा करतोय की बाबा नांदेड गाव समजा खडकवासला धरण उशाला आहे, पण आमची गावांना कोरड आहे कशाला, कधी पाण्याचे हे नाहीत, टाक्या नाहीत किंवा फिल्टर पाणी नाही गावांना. फक्त येतं याच्यात पावडर टाकली जाते आणि ते पुरवलं जातं. आता इथं समजा हे आले म्हणून तपासणी किंवा चांगल्या पद्धतीचं हे मिळायला लागलंय, पण हीच पहिल्यापासून मिळायला पाहिजे होती. आत्ताशी समजा हे प्रकरण पुढं आले म्हणून गावांना सुविधा मिळायला लागल्या. टॅक्स भरमसाठ वाढलाय, जो 3 लाख होता तो 9 लाख झालाय, पण त्या पद्धती सुविधा नाही. आताशी लोकांच्या जर हे पाणी करायला लोक यायला लागले किंवा मीडिया यायला लागले म्हणून कॉर्पोरेशन कामाला झटायला लागले, नाहीतर पाण्याची मोटर जर बंद झाली तर 3 दिवस कोण फिरकत नव्हतं.
पण आता जो हा प्रादुर्भाव आहे, जवळपास 80% रुग्ण हे आपल्या भागातले आहेत, तर नेमकं याचं कारण काय आहे?
आता पाणी तर हॉस्पिटल सांगतंय की पाणी दूषित आहे, इथं यांनी चेक केलं की म्हणतात पाणी चांगलं आहे पिण्यासाठी. मग हे गावातल्या शेवटच्या टोकापर्यंत जाऊन जिथं शेवट पाणी जाते तिथलं पाणी चेक केलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर बाबा हा कशामुळं काय विषय ह्या सुद्धा यांनी पाहिला पाहिजे गोष्टी याच्यातून ते.
नक्कीच. तर इथला पाण्याची जी तपासणी आहे तर ती झालेली आहे, ते पाणी शुद्ध आहे, मात्र तरी देखील रुग्ण वाढतायत, काय सांगाल?
मी अशोक मते, माजी सदस्य, Pune जिल्हा नियोजन समिती. वस्तुस्थिती अशी आहे की धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जेवढी गावं आहेत आणि जेवढ्या सरकारी संस्था आहेत आणि खाजगी अतिक्रमण आहेत, याच्यातला सगळा दूषित पाणी सगळं धरणामध्ये समाविष्ट होतं. उदाहरणार्थ आत्ता तुम्ही जरी माझ्याबरोबर आला तरी चौपाटीमध्ये धरणापासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती स्थानिक लोकांनी अतिक्रमण करून गोठे बांधलेले आहेत आणि त्या जनावरांचा मलमूत्र संपूर्णपणे धरणामध्ये जाते. आणि त्या विषयाचं लेटर जुलै महिन्यामध्ये मी सार्वजनिक कार्यकारी अभियंत्याला पाटबंधारे खात्याला दिलं, पण त्यांनी अद्यापही त्याच्यावरती डोळे झाक केली. आमच्या गावातल्या एवढ्या जमिनी गेल्या, धरणासाठी जमिनी गेल्या, त्या लोकांना जमिनी नाहीत, परंतु त्या खाजगी लोकांनी पाटबंधारे खात्यामध्ये कामाला असणाऱ्या लोकांनी त्या जमिनी बळकून त्याच्यावरती शेती करून गोठे बांधले आणि पाणी दूषित केलेले आहे. आणि या संबंधीमध्ये लेटर देऊन सुद्धा त्याच्यावर धुळफेक केलेली जात आहे. आणि हे जर न थांबलं तर आम्ही उग्र आंदोलन करणार आहे. आणि मूळ स्रोत तिथून आहे आणि जे पाणी उचलून विहिरीमध्ये टाकलं जातं त्या पाण्याचं फिल्टरेशन केलं जात नाही. त्या संबंधीमध्ये जो निधी उपलब्ध करून महानगरपालिकेने दिला होता तो निधी दुसरीकडे वळवला, समाविष्ट गावं केली, आमचं टॅक्स घेतात, पण त्या प्रकारे सुविधा उपलब्ध झाल्या का? त्या प्रकारे सुविधा उपलब्ध झाल्या नाही. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण आत्ता उदयाला आलेलं आहे की दूषित पाण्यामुळं रुग्ण वाढलेले आहेत आणि आजारी पडलेले आहेत. त्याचा प्रादुर्भाव नांदोशी, किरकटवाडी, नांदेड आणि धायरी यामध्ये रुग्ण जास्त सापडतात.
याबाबतची तक्रार जी आहे तिथल्या स्थानिकांनी प्रशासनाकडे केली होती आणि माझ्या मागे आपण जी विहीर पाहताय तर या विहिरीचं पाणी जे आहे तर त्या पाण्यामुळेच याचा प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढलाय असं सांगितलं जात आहे. मात्र याच्या आजूबाजूला असणारा जो खडकवासलाचा परिसर आहे त्या भागात सुद्धा काही गायांचा गोठा असेल किंवा विविध अतिक्रमणं जी आहेत ती झालेली आहेत आणि त्या अतिक्रमणाच्या विरोधात यांच्याकडून तक्रारी ज्या आहेत त्या देखील देण्यात आल्या होत्या. मात्र या तक्रारींकडे पूर्णतः दुर्लक्ष जे आहे ते करण्यात आलं असल्याचा इथला स्थानिकांचा जो आहे तो आरोप आहे. आणि आता मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास 80% रुग्ण जे आहेत ते या भागातले असल्यामुळे केंद्रीय ज्या आरोग्य संस्था आहेत तर त्याचा विविध संस्थांचे 7 लोक जे आहेत ते या ठिकाणी आता पाहणी करण्यासाठी येणार आहेत. त्यांच्याकडून पाहणी जी आहे ती या परिसरात केली जाणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.